नमस्कार, chimutbharmith ह्या चॅनलवर आज मी चमचमीत, खुसखुशीत, चुरचुरीत वांग्याचे काप बनवले आहेत. तुम्ही आत्ता जो आवाज ऐकला तो वांग्याच्या कापांचाच आहे. आता आपण वांग्याचा काप तोडून बघूया. तो आतपर्यंत छान कुरकुरीत भाजला गेला आहे. त्यासाठी इथे मी आपण वांग्याच्या भरितासाठी जे वांग वापरतो ते वांग स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे. त्याचे मी एक चतुर्थांश या रुंदीने असे काप करून घेतले आहेत. कापलेलं वांग हवेच्या संपर्कात आल्यावर खूप लवकर काळं पडतं, त्यामुळे आपल्याला पुढची प्रक्रिया थोडी लवकर करायची आहे. प्रत्येक वांग्याच्या कापावर मी एक ते दोन थेंब लिंबाचे अशा प्रकारे टाकून घेतले आहेत. वांग्याच्या कापाच्या दोन्ही बाजूंना लिंबू, लाल तिखट आणि मीठ लावून घ्यायचे आहे. लिंबाच्या रसानंतर इथे मी एक चतुर्थांश लाल मिरचीची पूड अशा प्रकारे सर्व कापांवर पसरवून घेतली आहे. लाल मिरचीनंतर अर्धा चमचा मीठ मी सर्व कापांवर टाकून घेतले आहे. आता लिंबाचा रस, मिरची पूड आणि मीठ अशा प्रकारे कापांना चोळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूंनी कापांना मसाला लावून ते बाजूला ठेवून दिले. आवरणासाठी इथे मी अर्धी तुपाची वाटी रवा आणि अर्धी तुपाची वाटी तांदूळाची पिठी घेतली आहे. रवा आणि तांदूळाची पिठी यांचं प्रमाण सम असावं. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखटाची पूड, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा मीठ आणि दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिश्रण हलवून घेतले आहे. ह्या मिश्रणात तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर आवर्जून टाका, त्यामुळे चव अतिशय भन्नाट लागते. इकडे आवरणाची तयारी करेपर्यंत तिकडे आपल्या वांग्याच्या कापांना किती छान पाणी सुटले आहे ते तुम्ही बघू शकत असाल. आता ह्या मिश्रणात एक एक करून अशा प्रकारे वांग्याचे काप घोळून घ्यायचे आहेत. वांग्याच्या कापाच्या प्रत्येक भागाला आपले हे मिश्रण चांगले लागले पाहिजे याची दक्षता घ्यावी. लिंबू, तिखट, मीठ यामुळे वांग्याच्या कापांना चांगले पाणी सुटते आणि त्यामुळे आवरण चिटकून राहते. वांग्याचे काप भाजण्यासाठी मोठ्या आचेवर एका तव्यात एक चमचा तेल टाकून ते पसरवून त्यावर वांग्याचे काप अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत. साधारण दोन ते तीन मिनिटांनी वांग्याचे काप उलटून घ्यायचे आहेत. काप खुसखुशीत भाजण्यासाठी प्रत्येक कापावर अर्धा चमचा तेल टाकून घेतले आहे. दोन्ही बाजू मोठ्या आचेवर साधारण दोन ते तीन मिनिटे खरपूस भाजून घेतले आहेत. कापांना अशा प्रकारे तपकिरी रंग आल्यावर त्या झाल्या आहेत असं समजावं. अतिशय चविष्ट आणि सोपे वांग्याचे काप तुम्ही बनवायला घेताय ना? चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.